मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज बघा मी गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत, अतिशय मस्तपैकी कवळ्या शेंगा आहेत ह्या. आता मी या गवाराच्या शेंगाची एक सुकी भाजी बनवत आहे. अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही भाजी आहे. मी शेंगा ह्या चांगल्या स्वच्छ धुवून तोडून घेतलेल्या बघा अशा हाताने. आणि याच्यासाठी मला जे काही साहित्य लागेल त्यासाठी मी इथं हा एक टोमॅटो घेतलेला आहे. जास्त तिखट वाटू नये म्हणून एक टोमॅटो याच्यामध्ये मी घालणार आहे. आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या मी ह्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे सात आठ लसणीचे पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या मी आता याच्यामध्ये याचा कुटून घेते याच्यामध्ये, म्हणजे मला याचा एक मिरची आणि लसूणचा मी एक ठेचा करून घेणार आहे फोडणीला. आणि आता ही आपली भाजी आपण करून घेऊया. त्यासाठी मी आता बघा हे पसरट भांडं घेतलेलं आहे. पसरट भांड्यामध्ये मी तुम्हाला हे भाजी करून दाखवते. आता गॅस गॅस आपण पेटवून घेतलेला आहे आणि आम्ही पातेल्यामध्ये बघा थोडं तेल घेतलेलं आहे. दोन चमचे छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ही फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं जिरं टाकते. जिरं बघा आता आपलं जिरं तडतडलं आहे. जिरं आपलं तडतडलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे लसूण आणि मिरची जी ठेचलेली आहे ही मी लसूण आणि मिरची यामध्ये टाकते. आता मी यामध्ये टोमॅटो पण टाकून घेते. हा आता आपला कापलेला टोमॅटो मी यामध्ये टाकते.
बघा, आता आपला टोमॅटो पण यामध्ये असा चांगला परतून घेऊया. लसूण ला लाल झाला, हिरवी मिरची ही थोडीशी चांगली भाजली की मग आपण आपण यामध्ये ह्या आपल्या तोडून ठेवलेल्या शेंगा याच्यामध्ये टाकूया. आता मी यामध्ये थोडीशी हळद घालून घेते. यामध्ये मी थोडीशी हळद घातली आणि हे मीठ घालून घेते. हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये या आपल्या शेंगा टाकूया. आता ह्या संपूर्ण मसाल्यामध्ये ह्या आपण शेंगा टाकून घेतलेल्या आहे गवारीच्या. आता मी याच्यामध्ये त्याला शिजायला थोडं पाणी टाकून हे आता आपण झाकण ठेवून शिजून घेऊया. आता बघूया आपल्या या भाजीतलं पाणी सुकलं की नाही. वाव, बघा आपल्या भाजीतलं सगळं पाणी सुकलेलं आहे आणि ही भाजी सुद्धा चांगली शिजलेली आहे. बघा किती अतिशय सोपी अशी मी ही भाजी करून दाखवलेली आहे आणि खायला पण ही अतिशय रुचकर अशी लागते. बघा किती सुंदर अशी ही भाजी झालेली आहे रुचकर. मी कशी केली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.